मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय The Epidemics Disease Act 1897. आता तुम्ही विचाराल, हा महामारी रोग कायदा 1897चा आज का सांगतोय? हा कायदा आजही आहे हे लक्षात घ्या आणि हा कायदा माहिती होणं गरजेचं आहे. काही कायदे असे असतात की ते ब्रिटिशकालीन आहेत, पण त्याचं थोडं रूपांतर, नाव चेंज करून किंवा तोच कायदा असून त्याचं अधिकार क्षेत्र फक्त बदललं आहे, अधिकार ज्याच्या हातात तो फक्त बदलला, कायदा अस्तित्वात आहे. हा कायदा जो इम्पिरियल लेजिस्लेटिव्ह काउन्सिल अंतर्गत भूतपूर्व ब्रिटिश भारतातील मुंबईचं म्हणजे पूर्वीचं बॉम्बे यातील प्लेगचा सामना करण्याकरता प्रथमतः लागू करण्यात आलेला होता. त्यावेळेला तो कायदा लोकांना कळलं की असा काहीतरी भयंकर कायदा आहे आणि आजही तो कायदा आहे, तो कायदा अजूनही चालू आहे आणि तो कायद्याच्या अधिकारात भारताच्या संसदेकडे त्याचा अधिकार आलेला आहे. आता जेव्हा तो अंमलात असतो तेव्हा तुम्ही तुमच्या संबंधित कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याला विरोध करू शकत नाही. तो तुमच्या इच्छेसह किंवा इच्छेशिवाय तुम्हाला कुठल्याही भागात डांबून ठेवू शकतो, उचलू शकतो, रुग्णालयात जाऊन नेऊन टाकू शकतो किंवा मोठ्या प्रमाणात लोकांसाठी विशिष्ट कालावधीसाठी त्यांची मालमत्ता पण जप्त करू शकतो. हॉल आहे, लग्नाचा हॉल आहे, हा लग्नाचा हॉल पुढील 2 महिन्यांकरता हा ताब्यात घेतलेला आहे. एपिडेमिक लॉ ऍक्ट आहे, तुम्हाला भाडं बिडं विसरून जा, ताब्यात घेतलं. तुम्हाला उचललं, तुम्हाला कोरोना झाला, उचललं तुम्हाला हॉस्पिटलमध्ये, मला नाही जायचं, काही संबंध नाही, उचलणार घेऊन जाणार तुमच्या इच्छे विरुद्ध. हे मार्शल कायद्यासारखं जवळपास आहे, अगदी तसं बघायला गेलं तर तसा कायदा भयंकर आहे. आणि या जिल्हाधिकाऱ्यांकडे संपूर्णपणे त्याचा सगळा अधिकार आहे तो एकवटला जातो. Collector is the king. त्या जिल्ह्याचा किंग कोण? कलेक्टर. कलेक्टर काय सांगेल ती पूर्व दिशा, त्याच्यावरती संपूर्ण भार येतो. त्याला 24 तास काम करावं लागतं. म्हणजे किंग म्हटलं तर आराम करत असेल ना, त्याला 24 तास काम करावं लागतं. त्यांनी जे निर्णय घेतला तो फायनल आहे त्या जिल्ह्याकरता. 22 एप्रिल 2020 रोजी भारत सरकारने the epidemic disease सुधारणा अध्यादेश 2020 हा कायदा अध्यादेश जारी केला. त्या कायद्यामध्ये खास करून सुधारणा करण्याकरता केला, काही बदल बिदल केले, सुधारणा केली, ज्यात डॉक्टर आणि आरोग्य कर्मचारी हल्ला करणाऱ्यांवरती 7 वर्षापर्यंत शिक्षा किंवा त्यांना तुरुंगात थेट डांबण्याची एक प्रोव्हिजन केली गेली.
त्याचप्रमाणे एक वर्षाच्या आत कुठचाही असा प्रकरण असेल तर ते निकाली काढण्याकरताचा एक प्रोव्हिजन केली गेली. आणि कुठच्याही नुकसान करणाऱ्या व्यक्तींनी मालमत्तेचा बाजार मूल्याच्या एवढाच दुप्पट रकमाने, समजा वाहन त्यांनी जाळलं तर त्या वाहनाची किंमत काय, तिथे दुप्पट रक्कम त्याला नुकसान भरपाई म्हणून देण्याची तरतूद त्यात केली. आता हे जे विधेयक आहे ते आरोग्य आणि कुटुंब व्यवहार मंत्री हर्षवर्धन यांनी 19 सप्टेंबर 2020 रोजी मांडलेलं होतं आणि लोकसभेने 21 सप्टेंबर 2020 रोजी या विधेयकाला मंजुरी दिली. राज्यसभेने आधीच सांगितलं आणि लोकसभेने लगेच त्वरित 19 सप्टेंबरला राज्यसभेने, 21 सप्टेंबरला लोकसभेने त्याला संमती दिली. हा कायदा खास करून swine flu, cholera, malaria, dengue यासारख्या विविध रोगांवरती नियंत्रण ठेवण्याकरता नियमितरित्या नॉर्मली चालू ठेवलेला असतो. कुठच्या कुठच्या राज्यामध्ये तो जाहीर होतो. 2018 साली गुजरातच्या एका प्रदेशात कॉलरा पसरू लागलेला आणि हा कायदा लागू केला होता. 2015मध्ये चंदीगडमध्ये डेंग्यू आणि मलेरियाचा सामना करण्याकरता तो त्याचा वापर केला गेला. 2009 साली स्वाईन फ्लूचा सामना करण्याकरता पुण्यात त्याचं अंमलबजावणी करण्यात आली होती. पण सगळ्यांना लक्षात कधी आला तो कोविड-19मुळे आला. कोविड-19च्या साथीच्या आजारानंतर भारताच्या कॅबिनेट सचिवांनी 11 मार्च 2020 रोजी जाहीर केले की सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांनी महामारी रोग कायदा 1857च्या कलम 2च्या तरतुदी लागू केल्या पाहिजे. स्ट्रेट अवे संपूर्ण भारतात तो कायदा लागू झाला आणि मार्च 2020 पासून कोविड-19चा प्रसार मर्यादित करण्यासाठी हा कायदा संपूर्ण भारतात लागू केलेला आहे. अजूनही तो मागे घेतलेला नाही, तो चालूच आहे, फक्त आता ऍक्शनमध्ये नाहीये. पण कधी समजा त्यांना असं वाटलं की रोग प्रसार होतोय, खटकनरित्या तिथला कलेक्टर जाहीर करू शकतो. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तो एकदा कायदा आहे म्हटल्यानंतर तुमच्या हातात काही नाही, हे डोक्यात राहू दे. कायद्याच्या संदर्भात हा कायदा कोविडच्या दरम्यान मला त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा होता, दुर्दैवाने त्या संदर्भात त्यावेळेला झाला नाही. आज किमान पक्षी कायदा तर अस्तित्वात आहे, त्या कायदा माहिती करणं गरजेचं आहे, म्हणून हा कायदा सांगितला. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.